नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी नजीक दूधगंगा दुसऱ्यांदा पात्राबाहेर. गेली 2 दिवस मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे राधानगरीचे धरण जवळपास 75% भरलेले आहे. तसेच काळमवाडीच्या धरणामध्ये पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणात होत आहे. राधानगरी धरणाच्या पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. संततधार पावसामुळे एका आठवड्यात दूधगंगा नदी मात्र दुसऱ्यांदा पात्राबाहेर गेल्याचे दिसून येत आहे. आता नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहण्याची गरज असल्याचे चित्र स्पष्ट होत चाललेले आहे. गेल्या आठवड्याभरापासून पावसाने आपले रौद्र रूप धारण केले असून ह्या 2 दिवसात तरी मुसळधार पावसाने थैमान घातलेले आहे. घाटमाथ्यावरती पडणारा मुसळधार पावसामुळे काळमवाडीच्या धरणाच्या पाण्याच्या साठामध्ये प्रचंड वाढ होत आहे. तर राधानगरीचे धरण सुमारे 75%च्या आसपास भरले असून 1450 क्युसेक्स इतक्या पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. राधानगरी धरण भरण्यासाठी केवळ 13 फूट पाण्याची गरज असून असाच पाऊस सतत चालू राहिल्यास धरण लवकरच भरण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे असे आवाहन भोगावती पाटबंधारे खात्यांच्याकडून करण्यात आलेले आहे. संततधार पडणाऱ्या पावसामुळे नदीकाठची ऊस, सोयाबीन, शेंगा, भात इत्यादी पिकेसारखी आता पाण्याखाली गेलेली असून काही शेतकऱ्यांचे विद्युत पंपही पाण्याखाली गेल्यामुळे बिचाऱ्या बळीराजाचे हजारो रुपयांचे नुकसान झाल्याचे चित्र दिसून येत आहे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.